चला मुलांनो, आज आपण खेळणार आहे बुद्धीचा खेळ. आता इथे पहा, तीन चौकोन तयार झालेले आहेत, दिसतात आहे ना? आता तुम्हाला याच्यापासून चार चौकोन तयार करायचे आणि अट एकच आहे की तुम्ही फक्त तीनच वेळा पेन हलवू शकता. ओके, कळालं? तीन वेळा तुम्हाला चान्स आहे आणि चौकोन किती तयार करायचे? 4. Okay Shrisha ready? Start. बघू श्रीषाला जमतंय का आपण. चला, श्रीषाने एकदा हलवलंय, दोनदा हलवलंय श्रीषानी, शेवटचा चान्स आहे श्रीषासाठी. तीनदा हलवले. झाले का तयार श्रीषा? नाही. बघा, श्रीषाने केलेलं चुकीचं केलेलं आहे. चार चौकोन काही तयार झालेले नाहीत. परत पेन आहे तसेच ठेव श्रीषा. चला पुढे आता श्रीषा, पेन आहे तसेच ठेव. ओके अनन्या, चल प्रयत्न कर. एकदा हलवलंय हा, दोनदा हलवलंय, तीनदा. झाला का ग तयार? अनन्या तयार नाही झाला ना? ओके, परत आहे तसे ठेव. थोडासा विचार करा. Swanandi ready? Okay start. चला, स्वानंदीनी एकदा हलवलेला आहे पेन, दोनदा, अजून एक चान्स आहे स्वानंदी. तीनदा. झाले तयार स्वानंदी? नाही, तीनच तयार झालेले आहे आणि चौथा तर इनकम्प्लीट आहे. ओके, परत आहे तसेच ठेव. Swaranjali ready? Start. Okay चला, स्वराने एक चान्स घेतलेला आहे, दुसरा, अजून एक चान्स आहे स्वरा. स्वरा विचार करतीये. झाले का स्वरा तयार? नाही. ओके, पुन्हा आहे तसेच ठेव.
चला, नेक्स्ट कोण आहे? नेक्स्ट आहे भार्गवी. भार्गवी रेडी? स्टार्ट. एक, एकदा हलवलंय भार्गवीने, दोनदा, अजून एक संधी आहे, तीनदा. बनलं भार्गवी?
नाही.
नाही बनलं. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव ग बाळा, पुन्हा आहे तसं ठेव आणि मग तू स्टार्ट कर. ओके, आता आलेली आहे श्रावणी. बघू श्रावणीला जमतंय का? श्रावणी, किती झाले पाहिजे चौकोन तयार?
4.
4. Okay, start. एकदा हलवलंय, दोनदा, तीनदा. झाले तयार? नाही. ओके, पुन्हा आहे तसेच ठेव. आता मुलींना नाही जमलं, बघू पंकजला जमतंय का? पंकज रेडी? बरोबर 4 चौकोन तयार झाले पाहिजे हा पंकज. स्टार्ट. एकदा एकदा हलवलाय पेन, दोनदा, तीनदा. पंकजने वेगळा प्रयत्न केलाय पण तीनच झाले चौकोन तयार, चौथा मात्र अपूर्ण झालेला आहे. पंकज, जमलं तुला? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, आता आलेली आहे क्लासची मॉनिटर वीरू. जमेल का? बघू हिला जमतंय का आता. बघा, एकदा हलवलं या वीरूनी, दोनदा आणि तीनदा. अरे वा, झाले का 4 तयार? व्हेरी गुड, अगदी परफेक्ट बनवले वीरू तू. Very good. बघा, सगळ्यांपेक्षा वेगळा विचार वीरलिंगमाने केला आणि तिने बरोबर 4 चौकोन तयार केलेले आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या. हा खेळ खेळून तुला कसं वाटलं?
छान वाटलं.
काय शिकायला मिळालं आणि तुला या खेळातून?
हा बुद्धीचा खेळ होता, ज्याचं डोकं चालेल तोच जिंकू शकतो यात.
हां, डोकं ज्याचं चालेल तो जिंकेल, म्हणजे वेगळा विचार करणं गरजेचं होतं. तिने सगळ्यात वेगळा विचार केला आणि तिने बरोबर 4 चौकोन बनवलेले आहेत. यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. Very good.